नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कलेजी मसाला. तर सर्वात अगोदर आपण कलेजी कशी धुवायची ते बघणार आहोत. तर इथे मी पाव किलो कलेजी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. तरी सुद्धा पाणी थोडंसं असं घाण दिसतंय, तर त्याच्यामध्ये थोडंफार जे रक्त असतं तर ते निघण्यासाठी आपण इथे 1 टीस्पून इतकं विनेगर घेतलेलं आहे. हे आपल्याला ह्या पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे 10 ते 15 मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये जी काही घाण आणि जे काही रक्त असेल ते ह्या पाण्यामध्ये निघून जाईल. साधारणतः 15 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता पाण्याचा रंग सुद्धा बदललेला आहे आणि कलेजीचा सुद्धा रंग थोडासा चेंज झालेला आहे. आता आपण ही स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेणार आहोत. इथे आपली कलेजी धुवून तयार आहे. आता आपण कलेजी मसाला तयार करायला घेऊया. गॅसवरती कढईमध्ये मी 2 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, तो काढून घेऊया आणि सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. कांदा लवकर शिजावा त्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. कांदा छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतलेला आहे. एक टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्ये काढून घेऊया. आता आपण ही ग्रेव्ही छान परतून घेऊया. टोमॅटो आपण मिनिटभर परतून घेतलेला आहे. यामध्येच मी 1 टेबलस्पून इतकं आलं आणि लसूण ठेचून घेतलेला आहे, ते सुद्धा काढून घेते आणि हे सुद्धा कांदा आणि टोमॅटो सोबत मिनिटभर परतून घेते. हे बघा, इथे आपलं कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये कोरडे मसाले काढून घेणार आहोत. अर्धा टीस्पून हळद, 1 टेबलस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर, 1 टीस्पून धने जिरेची पूड आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. ते सर्व यामध्ये काढून घेऊया आणि यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आपल्याला हे मसाले थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत, तर त्यासाठी यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते, अगदी 1 ते 2 टेबलस्पून इतकं. मसाले आपण मिनिटभर शिजवून घेऊया.
मसाले आपले परतून झालेले आहेत. यामध्येच मी 2 चमचे इतकं दही काढून घेते. तर दही इथे आपण फ्रेशच वापरलंय. आता दही सुद्धा आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि बारीक गॅसवरती छान 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घेऊया. सर्व मसाले आपले परतून झालेले आहेत. आता धुवून घेतलेली कलेजी यामध्ये काढून घेऊया. आता आपल्याला अगदी हलक्या हाताने कलेजी मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, कारण की कलेजी अगदी सॉफ्ट असते, त्यामुळे ती लगेच तुटू शकते. हे बघा, गॅस इथे मी फुल करून घेतलेला आहे आणि फुल गॅसवरती 1 ते 2 मिनिटांसाठी आपण याच प्रकारे हलवून घेऊया. 2 ते 3 मिनिटांसाठी आपण कलेजी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा यामध्ये काढून घेते आणि 1 टीस्पून इतका गरम मसाला. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कमी जास्त टाकू शकता. यामध्येच मी 1 टीस्पून इतकी कसुरी मेथी घेतलेली आहे, हातावरती थोडीशी चोळून यामध्ये काढून घेते. गॅस बारीक करून घेतलेला आहे. एकदा हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता आपल्याला कलेजी थोडीशी शिजवून घ्यायची आहे, तर मी यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करते, साधारणतः 1 कप इतकं. तुम्हाला जर का रस्सा आवडत असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण झाकून बारीक गॅसवरती एक 4 ते 5 मिनिटांसाठी कलेजी व्यवस्थित शिजवून घेऊया. साधारणतः 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, मस्त तर्री सुद्धा आलेली आहे. कलेजी इथे शिजायला जास्त वेळ लागत नाही. सगळे मसाले यामध्ये व्यवस्थित मुरावे म्हणून आपण 4-5 मिनिटांसाठी ही कलेजी शिजवून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या कलेजी मसाला बनून तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली कलेजा मसाल्याची भाजी बनून तयार झालेली आहे. ही तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.